ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपलं शीर्षक आहे स्वतःला धन्य माना. स्वतःला धन्य माना याबद्दल आपण स्वामीजींचं एक कोटेशन घेणार आहोत आणि त्यावर आपण चिंतन करणार आहोत. तर बघा, स्वामीजी काय म्हणतात, तुम्ही कोणाला सहाय्य करू शकत नाही, तुम्ही केवळ सेवा करू शकता. ईश्वराच्या या लेकरांची सेवा करा. जर तुमचे सद्भाग्य असेल तर स्वयं ईश्वराची सेवा करा. ईश्वराच्या कृपेने जर त्याच्या एखाद्या संतानाला तुम्ही सहाय्य करू शकला तर तुम्ही स्वतःला धन्य माना. स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करून घेऊ नका. इतर कोणालाही न मिळता सेवा करण्याचा अधिकार तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही धन्य आहात. केवळ पूजा या भावनेने ही सेवा करा. जे बघा, स्वामीजींनी किती सुंदर शब्द सांगितलेला आहे की हे आपलं सौभाग्य आहे, आपण खरोखर भाग्यवान आहोत की आपल्याला भगवंताची सेवा करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही कोणाला सहाय्य करू शकत नाही, तुम्ही केवळ सेवा करू शकता. बघा, पहिल्याच वाक्यामध्ये स्वामीजी काय म्हणतात, तुम्ही कुणाला सहाय्य करू शकत नाही, तुम्ही केवळ सेवा करू शकता. असं स्वामीजींनी का म्हटलं? बघा, ही सृष्टी कुणाची आहे? भगवंताची आहे. ही सृष्टी भगवंतांनी निर्माण केलेली आहे. तोच पालन करतो, तोच विनाश करतो. आता तो भगवंत सगळ्यांना सहाय्य करण्यास समर्थ आहे असं समजू नका की भगवंत ही सृष्टी चालवू शकत नाही. तो सगळ्यांना सहाय्य करण्यास समर्थ आहे, म्हणजे तोच या जगाला सहाय्य करत आहे. आणि आपण जर म्हटलं की मी सहाय्य करतो म्हणजे ईश्वराला कमी लेखणं झालं, म्हणजे ईश्वराला ते जमलं नाही म्हणून मी करतो आहे, म्हणजे ईश्वरापेक्षा मी मोठा आहे. ईश्वर यांचा सांभाळ करू शकत नाही म्हणून मी सांभाळ करतो, तो ईश्वराचा अपमान आहे. आणि दुसरं म्हणजे आपला अहंकार आहे. आपण काय करू शकतो, आपल्यामध्ये केवढं सामर्थ्य आहे, आपल्यामध्ये काहीच सामर्थ्य नाही.
तेव्हा आपण फक्त सेवा करू शकतो आणि ती सेवासुद्धा आपण केव्हा करू शकतो? जर भगवंतानी आपल्याला संधी दिली तर. ही संधी काही तो सगळ्यांना देत नाही. तर आपण इतरांची सेवा करू शकतो. सेवा केला म्हटल्यानंतर तिथे अहंकार येत नाही. मी सेवा करतो. आता सेवा तर आपण केलीच पाहिजे, आपल्यामध्ये सेवेचा भाव पाहिजेच. जरी भगवंत इतरांची मदत करू शकतात, सहाय्य करू शकतात, पण आपण सुद्धा भगवंताच्या वतीनं लोकांना सहाय्य करू शकतो, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तर इथे सेवेमागचा उद्देश कसा पाहिजे? आता आपण सेवा करतो, त्या सेवेमुळे आपल्याला पुण्य पण मिळते, पण ही सेवा जर आपण समजून उमजून केली तर ती साधना होते, ती मग सेवा राहत नाही, ती भगवंताची पूजा होते. आणि ते सुद्धा आपण जाणून घेणं आवश्यक आहे. जर तुमचे सद्भाग्य असेल तर स्वयं ईश्वराची सेवा करा. जर तुमचे सद्भाग्य असेल तर स्वयं ईश्वराची पूजा करा. आता इथे स्वामीजींनी म्हटले की स्वयं ईश्वराची पूजा करा, म्हणजे आपल्याकडे दोन प्रकारचे तत्त्वज्ञान आहे. एक आहे द्वैत, दुसरं आहे अद्वैत. अद्वैतामध्ये काय म्हटलं आहे की तो आत्मा, ते ब्रह्म सगळ्यामध्ये समान रूपानं विराजमान आहे. म्हणजे ह्या सृष्टीमध्ये भगवंतच नटलेला आहे, भगवंताच्या व्यतिरिक्त या जगामध्ये काहीही नाही. म्हणून भागवतामध्ये कपिल मुनी, त्यांना भगवान कपिल पण म्हणतात, त्यांनी ही अनुभूती घेतलेली होती. ते स्वतःला सगळ्यामध्ये बघत होते. त्यांना माहिती होते की त्यांच्याशिवाय जगामध्ये काहीही नाही. म्हणून ते त्यांची आई होती देवहूती, त्या देवहूतीला उपदेश देतात. त्यामध्ये काय म्हणतात कपिल मुनी बघा, ते म्हणतात अथमाम सर्व भूतेषु भूतात्मानं कृतालयम अर्हे दानमानाभ्याम मैत्र्या अभिन्यन चक्षुषः. अथमाम सर्व भूतेषु भूतात्मानं कृतालयम. ते म्हणतात की मी भगवंत आहे, मी आत्मा आहे आणि मी सगळ्या शरीरामध्ये माझं मंदिर निर्माण केलेलं आहे. भूतात्मानं कृतालयम, मी सगळ्या शरीरामध्ये माझं मंदिर निर्माण केलं, म्हणजे सगळी शरीरं माझं मंदिरच आहे. मी सगळ्या देहामध्येच वास करतो. जरी मी एकच आहे, मी परमेश्वर आहे, मी ब्रह्म आहे, पण सगळ्या शरीरामध्ये माझाच वास आहे. म्हणून तुम्ही माझी तिथे पूजा करा. अर्हेत म्हणजे तिथे पूजा म्हटलं आहे, भगवंताची पूजा करा. अर्हेत दान मानाभ्याम, त्यांना दान द्या, त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट त्यांना द्या.
पण फेकून देऊ नका, स्वतःचा अभिमान मानू नका, त्यांना भिकारी समजू नका, ते भगवंताचीच रूप आहेत. तर दान मानाभ्याम म्हणजे आदरपूर्वक द्या, श्रद्धापूर्वक द्या, स्वतःला खूप काहीतरी मोठं समजून देऊ नका. ॲक्च्युली ते तुमच्यापेक्षा मोठे आहे, कारण तुम्हाला सेवा करण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे, म्हणून तुम्ही त्यांची सेवा, त्यांची पूजा करू शकता. तर अरे आहे दानमानाभ्याम मैत्र्या अभिज्ञान चक्षुषा, म्हणजे त्यांच्याशी मैत्री करून आणि अभिज्ञेनं मी त्यांच्यापासून वेगळा नाही, मी सुद्धा तो आत्माच आहे आणि माझ्यामध्ये जो आहे तो त्यांच्या सगळ्यांमध्ये आहे. म्हणजे स्वतःला वेगळं मानायचं नाही, मी सुद्धा ब्रह्मच आहे आणि हे सगळे अवतीभोवती जे आहे ते सुद्धा ब्रह्मच आहे. अशा भावनेनं जर तुम्ही सेवा केली, म्हणून स्वामीजी म्हणतात की तुम्ही भाग्यवान असाल तर स्वतः भगवंताची सेवा करा. तो भगवंतच नटलेला आहे, एकच भगवंत आहे, सगळ्यामध्ये एकच आहे, हे सगळं त्याचं रिफ्लेक्शन आहे, पण तोच सगळ्यामध्ये आहे. जसा सूर्य, सूर्य जरी एक असला तरी त्याचे प्रतिबिंब आपल्याला पाण्यामध्ये दिसते, आरशामध्ये दिसते, सगळीकडे दिसते. तसा भगवंत जरी एक असला तरी सगळ्या जीवांमध्ये त्याचं प्रतिबिंब दिसते, म्हणजे तोच प्रतिबिंबित झालेला आहे, म्हणजे तो तोच आहे. अशा भावनेनं तुम्ही त्यांची पूजा करा. सेवा नव्हे तर पूजा म्हटलं आहे. जर तुमचे सद्भाग्य असेल तर स्वयं ईश्वराची सेवा करा, कारण तो स्वयं ईश्वरच आहे, असं कपिल मुनीसुद्धा भागवतामध्ये सांगतात. अथमां सर्वेषु भूतेषु भूतात्मानं कृतालयम अर्हेत दानमानाभ्याम मैत्र्या अभिज्ञान चक्षुषः. ईश्वराच्या कृपेने जर त्याच्या एखाद्या संतानाला तुम्ही सहाय्य करू शकला तर तुम्ही स्वतःला धन्य माना. स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करून घेऊ नका. आता द्वैतामध्ये आलेलं आहे की हे जे काही जीव आहे हे सगळे भगवंताचेच संतान आहे, भगवंतानंच निर्माण केलेले आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातन, हे सगळे भगवंताचेच अंश आहे. भगवंत त्या जगाचा माता आहे, पिता आहे, धाता आहे. पिता हमस्य जगतो माता धाता पितामह, गीतेमध्ये भगवान म्हणतात. तर ही सगळी भगवंताची संतान आहे, ही सगळी भगवंताची सृष्टी आहे. भगवंतानी त्यांच्या संतानाला तुमच्या घरी पाठवलेलं आहे, तुम्ही त्यांची काळजी घ्यावी म्हणून.
तर तुमचं जर भाग्य असेल तर भगवंताच्या संतानाची सेवा करा. ही सगळी भगवंताची संतानं आहेत, कारण त्यांचा संबंध तुमच्याशी नाही. तुमच्याशी असलेला त्यांचा संबंध हा तात्पुरता आहे, हा एका जन्मापुरता आहे, पण ते भगवंताशी कायमचे जोडलेले आहेत. कारण शरीरामध्ये जे चैतन्य आहे ते भगवंताचं आहे, म्हणून ते सगळे भगवंताचे अंश आहेत. म्हणून भगवंताच्या संतानाची तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली तर स्वतःला भाग्यवान समजा. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात की तुम्हाला भगवंताच्या संतानांची सेवा करायला मिळालेली आहे. आणि सगळ्या संतांनी आपल्याला हेच सांगितलं की ह्या सगळ्या जगामधल्या जीवांची सेवा करा. ते जीव नाही, ते शिवच आहे. ह्या सगळ्यांची सेवा करा, त्यामध्येच तुमचं कल्याण आहे, कारण तुमचं हृदय विस्तारित पावणार आहे. तुम्ही स्वतःला संकुचित समजू नका, तुम्ही स्वतःला या जगापासून वेगळं करू नका, कारण या जगामध्ये तुमच्याशिवाय काहीही नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात, expansion is life and contraction is death. विस्तार पावणं हे जीवन आहे आणि संकुचित होणं हाच मृत्यू आहे. जेवढा आपण मी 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 म्हणू तेवढा आपण स्वतःला संकुचित करून घेऊ. म्हणून स्वतःला फक्त एका शरीरात बघू नका, स्वतःला या सगळ्या शरीरामध्ये बघा. तुम्हीच आहात, या वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हीच नटलेले आहात. त्यामुळे तुम्हाला जर ह्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली तर ती भगवंताच्या संतानाची सेवा करण्याची संधी आहे आणि ती संधी तुम्हाला दिल्या गेलेली आहे. म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहात. ह्या जगामध्ये करोड लोक आहे, कितीतरी लोकसंख्या आहे, पण इतरांना ती सेवा न मिळता तुम्हाला ती सेवा मिळालेली आहे. म्हणजे तुमचं काहीतरी सुकृत आहे, म्हणजे तुमचं काहीतरी पुण्यकर्म आहे, म्हणून तुम्हाला ही संधी भगवंतांनी दिलेली आहे, त्यांच्या वतीनं कार्य करण्याची संधी दिलेली आहे. म्हणून स्वतःबद्दल उगीचच अभिमान बाळगू नका. स्वामीजी म्हणतात की मी काहीतरी मोठा आहे, मी हे सगळं करत आहे, असा भाव सोडून करा. जर असा भाव तुमच्यामध्ये असेल, अहंकार तुमच्यामध्ये असेल, तर संधी मिळूनसुद्धा त्या संधीचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काहीही लाभ होणार नाही, उलट तुमचा अभिमान वाढेल. त्यामुळे तुमची प्रगती होण्यापेक्षा तुमची अधोगतीच होईल. म्हणून हा मनातून भाव काढून टाका की मी लोकांना सहाय्य करतो, लोकांना मदत करतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, इतरांवर उपकार करणं म्हणजे स्वतःवरच उपकार करणं होय. परोपकार म्हणजे स्वतःवरच उपकार होय.
कारण परोपकार करण्याची संधी तुम्हाला मिळाली, त्यामुळे कल्याण तुमचं होणार आहे. लोकांचं किंवा जगाचं थोडंफार कल्याण होईल, पण जास्त कल्याण तुमचं होणार आहे. हे लक्षात ठेवून मग सेवा करा. मग ती सेवा नव्हे तर ती पूजा होऊन जाईल. ईश्वराच्या कृपेने जर त्याच्या एखाद्या संतानाला तुम्ही सहाय्य करू शकला तर तुम्ही स्वतःला धन्य माना. स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करून घेऊ नका. स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करू नका की मी श्रीमंत आहे, मी पैसेवाला आहे, माझ्याकडे हृदय आहे आणि मी लोकांना मदत करत आहे, मी केवढा मोठा आहे, अशी स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करू नका. मी यत्किंचित आहे, माझ्यामध्ये काहीही सामर्थ्य नाही, पण भगवंतानी मला ही संधी दिलेली आहे म्हणून हे कार्य मी करत आहे. म्हणजे आपण खरोखर किती भाग्यवान आहोत की भगवंतानी आपल्याला त्यांच्या कार्यासाठी निवडलेलं आहे. आपण भगवंताचं कार्य करत आहोत आणि इतरांची न करता भगवंतांनी आपली या कार्यासाठी निवड केलेली आहे. म्हणजे आपण किती भाग्यशाली आहोत हे आपल्याला कळत नाही आणि आपण शेवटी ही संधी गमावून बसतो. इतर कुणालाही न मिळता सेवा करण्याचा अधिकार तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही धन्य आहात. केवळ पूजा या भावनेने ही सेवा करा. म्हणजे ही सेवा करण्याची संधी इतर कुणालाही न मिळता तुम्हाला मिळालेली आहे, म्हणून स्वतःला धन्य समजा, स्वतःला भाग्यवान समजा, कारण भगवंताने तुमचीच निवड केलेली आहे. आता शिकून घ्या की आपण कशा प्रकारे सेवा करायची. हे सेवा करणं आपण शिकून घेतल्यामुळे काय होईल, तो कर्मयोग होईल आणि कर्मयोग झाल्यामुळे ती साधना होईल. कशाचीही अपेक्षा ठेवू नका. ज्या परीनं तुम्हाला मदत करता येईल त्या परीनं मदत करण्याचा प्रयत्न करा. आणि ही भगवंताचीच वेगवेगळी रूपं आहेत. भगवंत त्या रूपामध्ये तुमच्यासमोर प्रगट झालेला आहे. दरिद्र देवो भव, मूर्ख देवो भव अशा भावनेनं करा किंवा ही सगळी भगवंताची संतान आहेत आणि भगवंतानी त्यांच्या संतानांची काळजी घेण्याचं आपल्यावर सोपवलेलं आहे. तेव्हा आपण ही संधी भगवंताकडून प्राप्त केलेली आहे. आपण जगाला मदत करू शकत नाही, कारण जग काही छोटंसं नाही आहे. असं नाही की आपण जगाला मदत केल्यामुळे जग बदलून जाणार आहे. हे जग विशाल आहे. ह्या जगाला फक्त भगवंतच मदत करू शकतो. आपली मदत किती राहणार, पण भगवंत आपल्या कल्याणासाठी, तो सगळ्यांना मॅनेज करू शकतो, तो सगळं जग चालवण्यास समर्थ आहे. त्याला आपण विश्वंभर म्हणतो. ह्या विश्वाचं भरणपोषण करण्याचे सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, पण तुमचं कल्याण व्हावं म्हणून तो तुम्हाला ती संधी देतो की माझ्या वतीनं तुम्ही हे कार्य करा. हनुमानजींनी रामचंद्राच्या वतीनं कार्य केलं, स्वामीजींनी श्री रामकृष्णांच्या वतीनं कार्य केलं. म्हणजे असं नाही की भगवंत करू शकत नव्हते किंवा ते दुसऱ्याकडून करून घेऊ शकत नव्हते, पण त्यांनी आपली निवड केली त्यांच्या कार्यासाठी. हे आपलं महत् भाग्य आहे. आता ही संधी आपल्याला मिळालेली आहे. ही संधी आता गमावू नका. ही आलेली संधी गमावू नका. हिचा योग्य उपयोग करून घ्या आणि स्वतःचं जीवन धन्य करा. हे स्वामीजी आपल्याला ह्या उपदेशाद्वारे सांगत आहे. तुम्ही कोणाला सहाय्य करू शकत नाही, तुम्ही केवळ सेवा करू शकता. ईश्वराच्या या लेकरांची सेवा करा. जर तुमचे सद्भाग्य असेल तर स्वयं ईश्वराची सेवा करा. ईश्वराच्या कृपेने जर त्याच्या एखाद्या संतानाला तुम्ही सहाय्य करू शकला तर तुम्ही स्वतःला धन्य माना. स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करून घेऊ नका. इतर कोणालाही न मिळता सेवा करण्याचा अधिकार तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही धन्य आहात. केवळ पूजा या भावनेने ही सेवा करा. म्हणजे मंदिरामध्येच फक्त पूजा करू नका. तर जो भगवंत मंदिरामध्ये आहे तोच भगवंत या वेगवेगळ्या जीवाच्या रूपामध्ये प्रगट झालेला आहे. तेव्हा ह्या सगळ्यांची सेवा ही सुद्धा त्या परमेश्वराचीच पूजा आहे. अशा भावनेनं सेवा करा, मग ती सेवा राहणार नाही. मग वर्क is worship. तुम्ही केलेली सेवा ही पूजा होईल. त्या पूजेद्वारे तुमचं चित्त शुद्ध होईल आणि त्या चित्त शुद्ध झाल्यानंतर त्या शुद्ध चित्ताद्वारे तुम्ही भगवंताचा लाभ करून घेणार किंवा घेऊ शकाल. हे स्वामीजींनी आपल्याला यामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.